आगामी लोकसभा आणि रमजान ईदच्या पार्श्वभूमीवर जनतेत जागरूकता व्हावी, जनता सतर्क व्हावी, कोणतीही अनुसूचित घटना न व्हावी यासाठी पोलीस अधीक्षक संदीप घुगे, अपर पोलीस अधीक्षक ऋतू खोखर, पोलीस उपअधीक्षक प्रणील गिल्डा यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक अरुण सुगावकर यांच्या नेतृत्वाखाली सदरचा रूट मार्च घेण्यात आला. या रूट मार्चमध्ये सी I S एफच्या जवानांसोबत मिरज शहर पोलिसांनी भाग घेतला. सदरचा रूट मार्च मिरजेतील गणेश तलाव, सराफकट्टा मार्गे महाराणा प्रताप चौक, लक्ष्मीपुतळा, जवाहर चौक, मीरासाहेब दर्गा ते मिरज शहर पोलीस ठाणे असा काढण्यात आला. यावेळी पोलीस निरीक्षक अरुण सुगावकर यांच्या नेतृत्वाखाली मिरज शहर पोलीस ठाण्याच्या पोलिसांनी सहभाग घेतला होता. यावेळी सी I S एफचे अधिकारी मनीष कुमार, सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील गिड्डे, सहाय्यक पोलीस निरीक्षक समीर ढोरे यांच्यासह सी I S एफचे जवान व मिरज शहर पोलीस ठाण्याचे पोलीस कर्मचारी आणि अंमलदार उपस्थित होते.
मिराज सिटी में जो यहाँ की मिराज सिटी पीआई सर और उनकी टीम के साथ सी एस एफ ने मिराज सिटी में रूट मार्च किया ताकि लोगों में जागरूकता फैल सके और लोग अवेयर रहें. धन्यवाद.
आज मिरज शहर पोलीस स्टेशन हद्दीत रमजान महिन्याच्या सणाच्या अनुषंगाने तसेच निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आज मिरज शहरामध्ये रूट मार्च घेण्यात आला. सदर रूट मार्चमध्ये सी एस एफचे अधिकारी व जवान तसेच पोलीस स्टेशनचे अधिकारी, जवान व होमगार्ड सामील झाले होते. सदरचा रूट मार्च गणेश तलाव ते महाराणा प्रताप चौक ते जवाहर चौक, मिरासो दर्गा ते पोलीस स्टेशन अशा मार्गाने घेण्यात आला. धन्यवाद.